नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे यांचा धुळ्यात धनगर समाज बांधवांनी केला सत्कार. धनगर समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश करण्यात यावा यासाठी धनगर समाजाचे नेते दीपक बोराडे हे राज्यभर जनजागृतीचे काम करीत असून त्यांनी आज धुळ्यात भेट दिली. यावेळी धनगर समाज बांधवांशी संवाद साधला. समाजाचे आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक उन्नतीसाठी आरक्षण किती महत्त्वाचे आहे हे त्यांनी पटवून दिले. ते मध्य प्रदेशचा दौरा आटपून धुळ्यात आलेले होते. त्यांचे धुळ्यात भव्य स्वागत करण्यात आले. यावेळी त्यांनी पत्रकारांशी देखील संवाद साधला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी धनगर आरक्षणाचा शब्द पाळावा, अन्यथा धनगर समाज एल्गार पुकारल्याशिवाय राहणार नाही, असा इशारा देखील नेते दीपक बोराडे यांनी धुळ्यात दिला. दरम्यान याप्रसंगी धनगर समाजाचे नेतेसह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी आपल्याला पहिल्यांदा या ठिकाणी विनंती करतो की धनगर जमातीचा समाविष्ट STमध्ये करावा ही आमची मागणी नाही. ज्या संविधानावर हा देश चालतो त्या संविधानामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी शेड्यूल ट्राईबची यादी केलेली 47 जमातींची, त्यामध्ये 36 नंबरला आम्ही आहोत. तुम्हाला हजारो उदाहरणं देता येतील की आता आपण जर विशेष करून मी आपल्याला विनंती करेन की रेल्वे स्टेशन, जितके रेल्वे स्टेशन आहे, आमच्या शेजारी परभणी आहे, तिथं गंगाखेड रेल्वे स्टेशन आहे, तिथं हिंदीमध्ये गंगा खेड आहे, इंग्लिशमध्ये गंगा खेर आर असतं. असे हजारो नावं या देशामध्ये आहेत की जे ड आणि र या लिहिण्याच्या स्पेलिंगचा हा एक प्रकार आहे, तो फॉल्ट म्हणता येत नाही. हे कुठेही तेच लिहितात, शब्दाचा अपभ्रंश झालेला आहे. म्हणून आमचा समावेश आहे, त्याची अंमलबजावणी करा ही आमची मागणी आहे. आणि ही मागणी गेल्या कित्येक दशकांपासूनची आहे. स्वर्गीय BK कोकरे साहेबांनी बारामतीमधून हा ST आरक्षण अंमलबजावणीचा लढा सुरू केला होता. आम्ही जालन्याच्या भूमीतून या आंदोलनाचा शेवट करणार आहे अशी शपथ घेऊन ह्या धनगर जमातीच्या आरक्षण लढ्याच्या इतिहासातील शेवटचा लढा असेल. देवेंद्र फडणवीस यांनी 2014ला लाखो लोकांच्या समोर एक आश्वासन दिलं होतं, लिखित आश्वासन दिलं होतं की आम्ही सत्तेत आलो तर पहिल्या कॅबिनेटमध्ये देतो. म्हणून देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सत्तेत आहेत. देवेंद्र फडणवीस धनगर समाजाच्या उपकाराची जाणीव ठेवून त्यांनी दिलेला शब्द पाळतील आणि धनगर जमातीचा कित्येक दशकांपासूनचा हा आरक्षणाचा वनवास संपवतील अशी आम्हाला खात्री आहे. आणि जर देवेंद्र फडणवीस दिलेल्या शब्दाला पाळले नाहीत, जागले नाहीत तर देश, आमची विनंती आहे नरेंद्र मोदी साहेबांना, देवेंद्र फडणवीस साहेबांना, तुम्ही आमचा अंत पाहू नका आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा, पुढील होणारे अनर्थ टाळा.